डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत कृषी महाविद्यालय जळगाव जामोद येथील विद्यार्थ्यांनी बीज प्रक्रियेसंदर्भात जळगाव जामोद तालुक्यातील गाडेगाव खुर्द येथे शेतकऱ्यांना बीज प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केले. बियाणे जमिनीत पेरणीपूर्वी जमिनीतून किंवा बियाण्यांतून पसरणारे विविध रोग व किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी तसेच बियाणांची उगवण क्षमता वृद्धी व रोपे सतेज आणि जोमदार वाढवण्यासाठी बियाणांवर वेगवेगळी जैविक व रासायनिक औषधांची प्रक्रिया करणे आवश्यक आहे. बीज प्रक्रिये का करावे हे पटवून देण्यासाठी कृषी महाविद्यालयातील कृषीदूत अभिषेक पवार, सौरव पाटील, गौरव मापारी, मयूर मोहिते, संकेत देशमुख, आदित्य गारमोळे, खान रेहान कृषीदूतांनी प्रात्यक्षिकांचे आयोजन केले होते. यावेळी स्थानिक शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य योगेश गवई व कार्यक्रम अधिकारी अविनाश आटोळे आणि प्राध्यापक कुमारी विद्या कपले यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.